श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप छान आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका की जेणेकरून जेणेकरून आजच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत किंवा याच्यामध्ये आपल्याला यश कसं मिळू शकतं याची ही प्रचिती आहे, याचा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव आपण शेवटपर्यंत ऐका. तर आजचा अनुभव हा कल्याणीताईंचा आहे. तर त्या म्हणतात, मी अगोदर प्रायव्हेटमध्ये जॉब करायची. प्रायव्हेट जॉबसाठी मी खूप प्रयत्न केले, पण मला काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नव्हता. म्हणजे असं असं वाटायचं की आपल्याला गव्हर्मेंट जॉब असेल तर आपलं कायमचं जॉबचं काम होऊन जाईल. तर त्या खूप प्रयत्न करायच्या, खूप प्रयत्न करायच्या, पण त्यांना काही यश मिळत नव्हतं. तर त्यांनी प्रदीपदादांकडून सेवा घेतली की काही उद्या पण मला गव्हर्मेंट जॉबमध्ये म्हणजे मी अभ्यास तर करत आहे आणि मी आता म्हणतात ह्याचा शिक्षिकेचा पण फॉर्म भरलेला होता, त्याच्यानंतर बाकीचे पण गव्हर्मेंट एक्झामचे फॉर्म भरले होते. तर त्याच्यासाठी त्यांनी सेवा घेतली आणि ती सेवा केल्याच्या नंतर अर्थातच त्यांनी पेपर दिले होते आणि एक्झाम दिली होती. एक्झाम देऊन एक्झाम देऊन त्यांनी त्या सेवा चालू केल्या होत्या. आणि काय चमत्कार व्हावा, तर सेवा सुरू करताच काही दिवस गेले आणि त्यांचं लिस्टमध्ये नाव आलं. लिस्टमध्ये नाव आलं आणि शिक्षक शिक्षिका पदासाठी त्यांची निवड करण्यात आली. त्याच्यानंतर त्यांचंही आणि दुसऱ्या गव्हर्मेंट एक्झाममध्ये पण सिलेक्शन झालं. म्हणजे एकाच वेळेस म्हणतात ना, दोन्ही पण गव्हर्मेंट एक्झाममध्ये त्यांना यश प्राप्त झालं. तर त्या इतक्या आनंदी आहेत आज, इतक्या आनंदी आहेत की त्या म्हणतात, मी एवढ्या दिवसापासून गव्हर्मेंट एक्झामची तयारी करते, पण मला त्याच्यामध्ये कधीच यश येत नव्हतं आणि आत्ता पण कॉन्फिडन्स नव्हता की हां काही होऊ शकतं. इलेवन आवरला म्हणतात ना आपण की गव्हर्मेंट एक्झामचा जोपर्यंत रिझल्ट लागत नाही किंवा रिझल्ट लागूनही जोपर्यंत आपल्याला फायनल होत नाही, आपण परमनंट होत नाही, तोपर्यंत काहीच भरोसा नसतो. अगदी तसंच ह्याही वेळेस झालं होतं, कारण त्या एक एक दोन दोन मार्कांवरून जायच्या, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स पूर्ण असा लो झालेला होता. आणि यावेळी वेळेस त्यांना तसंच वाटायचं की काम होतंय की नाही, होतंय की नाही, पण त्यांनी स्वामींची सेवा केली होती. अर्थातच स्वामींची सेवा चालू होती, त्याच्यामुळे त्यांचं नाव हे लिस्टमध्ये आलं आणि आज त्यांना गव्हर्मेंट जॉब लागलेला आहे. तर त्या ताई खूप आणि खूप खुश आहेत. त्या म्हणतात की प्रदीप दादांचे आणि स्वामींचे मी किती आभार मानू हे मला खरंच मी कोणत्या शब्दात मानू तेच कळत नाही आहे मला. आणि त्या ताई म्हणतात की माझा दुसरा अनुभव असा आहे की माझ्या भावाला जॉब लागावा म्हणून मी सेवा करत होती. जेव्हा मी प्रायव्हेट जॉब करायची तेव्हाचा हा अनुभव आहे माझा.
माझ्या माझ्या भावाला जॉब मिळावा म्हणून मी दोन महिने दोन महिने स्वामींची सेवा केली आणि ती सेवाही मी प्रदीपदादांकडूनच घेतलेली होती, आपल्या मठाकडूनच ती सेवा घेतलेली होती. आणि जमेल तसे जमेल तसे मी मी माझा अभ्यास बघून, जॉब बघून ही सेवा करत होते. आणि दोन महिन्यात दोन महिन्यातच माझ्या भावाला चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळाला. आणि त्या ताई म्हणतात की प्रायव्हेट जॉब आणि हे चांगल्या कंपनीत मिळायला पण खूप आणि खूप चांगलं नशीब लागतं, कारण आजच्या ह्याच्यामध्ये खूप म्हणजे फसवणाऱ्या किंवा अशा बुडवणाऱ्या कंपन्या मिळतात. आणि कधी कधी असं होतं की जेव्हा आपण कंपनी जरी चांगली असली तरी पेमेंट पेमेंट आपल्याला तिथे कमी मिळतं आणि जेव्हा आपल्याला पेमेंट कमी असतं तेव्हा कामामधला पण पूर्ण इंटरेस्ट निघून जातो. अगदी तसंच माझ्या भावाचं पण व्हायचं की त्यांना कंपनी चांगली मिळाली तर पेमेंट चांगलं राहत नव्हतं, पेमेंट कमी राहिलं तर म्हणजे पेमेंट जास्त असेल तर ती कंपनी तरी चांगली नसायची किंवा वरिष्ठांचा म्हणजे सिनियर लोकांचा वगैरे त्यांना त्याला त्रास असायचा, खूप काही अडचणी यायच्या, म्हणजे एक असेल तर एक नसायचं, एक असेल तर एक नसायचं असं. तर त्या ताई म्हणतात की माझ्या सेवेमुळे त्याला कंपनी चांगली मिळाली, पेमेंटही आज चांगलं आहे आणि तो पुण्याच्या नामांकित कंपनीमध्ये आज जॉब करत आहे, चांगल्या कंपनीमध्ये जॉब करत आहे. ते फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेमुळे स्वामींच्या सेवेमुळे हे शक्य झालेलं आहे. तर माझा हा प्रायव्हेट जॉब ज्याला इंटरेस्ट आहे किंवा असं वाटतं ना की हां आपल्याला गव्हर्मेंट आता काही गव्हर्मेंट एक्झाममध्ये आपण काही उतरून आपल्याला ते क्रॅक होऊ शकत नाही, तर असं नाही आहे. मी सर्व स्वामी भक्तांना किंवा सर्व विद्यार्थी जे कोणी एक्झामची तयारी करत असतील किंवा जॉबच्या शोधात असतील त्यांच्यासाठी फक्त मी एक सांगू इच्छिते की तुम्ही घाबरून जाऊ नका. फक्त स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा की नाही काही झालं तरी मला स्वामी सेवा करायची आणि स्वामी सेवेने सगळे प्रश्न सुटतात आणि त्याचबरोबर माझी मेहनत माझ्यासोबत आहे, माझी मेहनत कधीच वायाला जाणार नाही आहे. असा आपल्या मेहनतीवर म्हणा किंवा अभ्यासावर म्हणा विश्वास ठेवून, स्वामींवर विश्वास ठेवून तुम्ही जर स्वामींची सेवा केली, अभ्यास केला, मेहनत केली तर तुम्हाला नक्की आणि नक्की एक दिवस यश आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच चांगल्या पदावरती किंवा गव्हर्मेंट सेक्टरमध्ये तुम्ही चांगल्या पदावर जॉब करू शकता. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई आम्ही एम पी एस सी करतो आहे, यू पी एस सी करतो आहे किंवा आणखीन दुसऱ्या गव्हर्मेंटच्या काही एक्झाम करतो आहे, एक्झामची तयारी करतो आहे, पण आम्हाला त्याच्यामध्ये यश येत नाही. मी त्यांच्यासाठी फक्त एकच सांगेन की तुम्हाला जर वेळ असेल, तुम्ही अभ्यासाचं एक टाईम टेबल बनवून त्याच्यामधून तुम्ही टाईम काढून स्वामींची सेवा करा. तुमच्या मेहनतीसोबतच स्वामींची जर सेवेला तुम्ही थोडा वेळ दिला तर खरंच तुम्हाला नव्वद टक्के तुमची स्वामींची सेवा आणि दहा टक्के तुमचं जी काही मेहनत असेल ते तुमचं शंभर टक्के यश तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. कुठलीही सेवा करा, तुम्हाला जी जमेल ना ती तुम्ही सेवा करा, फक्त करत राहा. नाही जमलं तर तुम्ही स्वामींचं नामस्मरण तरी करा, पण करा. कारण कसं असतं, काहीच न करण्यापेक्षा स्वामी आपल्या सोबत आहेत हेच फील होणं खरं सगळ्यात खरंच खूप महत्त्वाचं असतं. आणि स्व स्वामी आपल्या सोबत आहेत हा जो विश्वास असतो ना, तोच विश्वास आपल्याला मोठमोठ्या संकटातून म्हणा किंवा जेव्हा आपण एक्झाम देत असतो तेव्हाच जी काही आपली कंडिशन असते, जी काही निगेटिव्हिटी राहत असते ती नि ती निगेटिव्हिटी राहत नाही. कारण आपल्याला माहिती असतं की आपल्यासोबत कोणीतरी आहे आणि ते आपले स्वामी महाराज आहेत आणि त्यांच्यासाठी अशक्य असं काहीच नाही आहे. तुम्ही जर सगळं स्वामींवर सोडून दिलं ना तर तुम्हाला नक्की आणि नक्की शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. भलेही तो जॉब तुमचा प्रायव्हेट असू द्या किंवा गव्हर्मेंट असू द्या, मेहनत तर दोन्हीमध्ये पण करावीच लागते. पण त्या मेहनतीसोबत तुम्ही जर अध्यात्माची जोड ठेवली, स्वामींच्या सेवेची जोड ठेवली तर तुम्हाला शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. मग ती एक्झाम कुठलीही असो, कुठलीही असू द्या, फक्त तुम्ही सेवा करत राहा, तुमची मेहनत करत राहा, तुमच्या मेहनतीवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. बघा, तुम्हाला एक ना एक दिवस, एक ना एक दिवस खरंच इतकं छान यश मिळेल की तुम्ही स्वामींचे आभार कोणत्या शब्दात सांगाल किंवा कोणत्या शब्दात मानाल हे तुम्ही पण सांगू शकणार नाही. तर इतकं भरभरून यश तुम्हाला मिळालेलं असेल. कारण आजच्या आजच्या जगात किंवा आजच्या काळामध्ये गव्हर्मेंट जॉब भेटणं खूप आणि खूप मुश्किल झालेलं आहे. कारण दहा दहा वर्षापासून लोकं मुलं अभ्यास करतायत पण तरीही त्यांना यश मिळालेलं नाही. हे फक्त आणि फक्त आपल्या एक म्हणतात ना की नशिबाचा पण काहीतरी भाग असतो, लकचा पण भाग असतो. खूप मेहनत करतात ते लोकं, खूप मेहनत करतात पण त्यांना यश मिळत नाही. आणि काही लोकं असे असतात की कमी मेहनत करून कमी वेळेमध्ये त्यांचं सिलेक्शन होऊन जातं. मग तिथे फक्त आणि फक्त आपल्या स्वामींची सेवा किंवा स्वामींची कृपा आपल्यावर होत असते. पण स्वामींनी असं कधीच सांगितलं नाही की तू अभ्यास करू नको, तू मेहनत करू नको, तरी मी तुला फळ देईल, असं नाही. तुम्ही मेहनतही करा, अभ्यासही करा, पण त्याचबरोबर तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर मी तुम्हाला नक्कीच तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या ताईंचा, कल्याणी ताईंचा हा छोटासा अनुभव होता, पण ह्या अनुभवातून खरंच खूप शिकण्यासारखं होतं. आजच्या मुलामुलींच्या किंवा जो कोणी एक्झामची तयारी करत आहे, जॉबसाठी, जॉबच्या शोधात आहे, त्यांच्यासाठी खरंच खूप खूप आणि खूप महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण असा हा अनुभव होता. या अनुभवातून तुम्हाला काय शिकायला मिळालं मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.